नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याच्या श्रेयसी सिंह या ऑलिम्पिक खेळणाऱ्या देशातील पहिल्या आमदार ठरलेल्या आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्यातील या ठिकाणी पहिल्या आमदार ठरलेले आहेत, तसेच देशातील पहिल्या आमदार या ठिकाणी ठरलेले आहेत ऑलिम्पिक खेळणाऱ्या. त्यांचं नाव काय आहे? श्रेयसी सिंह. ठीक आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जे काय आपली 6 महिन्याची PDF आहे ज्याचं मी प्रमोशन करतो, काही विद्यार्थी आपले नाराज झाले आहेत, त्यांना माझं प्रमोशन केलेलं आवडत नाही, तरी सुद्धा माझी खूप मनातून कळकळीची सगळ्यांना विनंती असते, बाजारामध्ये 400, 500, 600 रुपयाचे चालू घडामोडीची पुस्तकं घेण्यापेक्षा ही आपली फक्त 99 रुपयाला या ठिकाणी PDF असते. आणि याच्यातून मी काय करण्याचा प्रयत्न करतो की टू the point या ठिकाणी टॉपिक कव्हर करतो, जेवढ्या एक्झामला गरजेचं आहे तेवढेच मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. आणि अक्षरशः या ठिकाणी मुबलक प्राइस आहे 99 रुपये. मी रोज मेसमध्ये राईस प्लेट खातो, ती सुद्धा या ठिकाणी 100 रुपयाला आहे. एक चपाती एक्स्ट्रा घेतली तर 10 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात, बरोबर की नाही? फक्त ही 99 रुपयाची PDF आहे. परंतु मला कधी कधी लक्षात येत नाही की विद्यार्थी आपले नाराज का होतात की. ठीक आहे, काही हरकत नाही. येणाऱ्या ज्या काही एक्झाम्स आहेत 2024 मध्ये किंवा येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सर्व एक्झामसाठी ही जी काही आपली 6 महिन्याची PDF आहे ती अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. जर तुम्ही नोट्स काढले असेल तरी सुद्धा या ठिकाणी रिव्हिजन मारण्यासाठी ही PDF फायदेशीर ठरणार आहे. ही 6 महिन्याची PDF फक्त 99 रुपयाला आहे. बॅक टू बॅक तुम्ही झेरॉक्स काढून त्याचा अभ्यास करू शकता. कमीत कमी 2 ते 3 वेळेस त्याचा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करा. हे जे काही 99 रुपये आहेत तुम्हाला 9673058600 या मोबाईल नंबरला तुम्हाला सेंड करायचे आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला PDF provide केली जाईल. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? खालीलपैकी कोणाची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर, परंतु कसले व्हाईस उपराष्ट्रीय म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए TV Ravichandran आणि पर्याय क्रमांक बी पवन कपूर या दोघांना या ठिकाणी व्हाईस नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. मग नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर कोण आहेत? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे माननीय अजित डोवलजी. हे या ठिकाणी आपल्या भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कामकाज पाहत आहेत. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? नियुक्ती संदर्भात. तर लगेच लेटेस्ट जे काय अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. लिहून घ्या. लोकसभेचे प्रोटेम स्पीकर या ठिकाणी आहेत भर्तृहरी महताब. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे नवीन महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला. लोकसभाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला.
इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनले तपन कुमार डेका. maharashtra च्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. 30वे लष्कर प्रमुख बनले आहेत उपेंद्र द्विवेदी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत NS Raja Subramani. State Bank of इंडियाचे नवीन चेअरमॅन बनले आहेत छल्ला सेट्टी आणि उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्त झाले आहेत TV Ravichandran आणि पवन कपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्य सरकारने 1 जुलै रोजी राज्यातील दूध उत्पादकांचा गौरव करून ग्वाला दिवस म्हणून साजरा केला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिक्कीम राज्य सरकारने या ठिकाणी राज्यातील जे काही मिल्क प्रोड्युसर आहेत, दूध उत्पादक आहेत, त्यांचा गौरव करून ग्वाला दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी एक्स्ट्रा गोष्ट सांगू सिक्कीमबद्दल, जर तुम्हाला असं विचारलं देशातील असं पहिलं राज्य कोणतं आहे ज्या ठिकाणी 100% ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते, 100% सेंद्रिय शेती केली जाते, तर तेव्हा योग्य उत्तर असणारे राज्यांमध्ये सिक्कीम हे पहिलं राज्य आहे. आणि जर तुम्हाला फिरवून विचारलं असं कोणतं या ठिकाणी देशामध्ये केंद्रशासित प्रदेश आहे ज्या ठिकाणी 100% ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते, तर तेव्हा युनियन टेरिटरीमध्ये केंद्रशासित प्रदेशांच्या यादीमध्ये लक्षद्वीप हे या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. या दोन गोष्टी साईडला लिहून घ्या. ठीक आहे, सिक्कीमने ग्वाला दिवस साजरा केला. सिक्कीमबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. सिक्कीम या राज्याची स्थापना झाली 16 मे 1975ला. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड जोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो. अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 1 जुलै 2024 रोजी राज्यामध्ये NTR भरोसा पेन्शन योजना सुरू केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोण आहेत? चंद्रबाबू नायडू. त्यांनी काय केलेलं आहे तर राज्यामध्ये NTR भरोसा पेन्शन योजना सुरू केलेली आहे. आंध्र प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953ला झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण आहे अजून सतीश धवन स्पेस सेंटर, जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नेदरलँड देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डिक शूफ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डिक शूफ असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी न्यू प्राईम मिनिस्टर म्हणून त्यांनी या ठिकाणी काय घेतलेली आहे तर शपथ घेतलेली आहे. लगेच काय करूया, 2024 मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन या ठिकाणी पंतप्रधान बनलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. स्लोवाकियाचे आहेत रॉबर्ट फिको, स्पेनचे आहेत पेड्रो सांजेज, लक्झमबर्गचे आहेत ल्यूक फ्रिडेन, न्यूझीलंडचे आहेत क्रिस्तोफर लक्झन, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क, फ्रान्सचे आहेत गॅब्रियल अटल, येमनचे आहेत अहमद अबाद बिन मुबारक, आयर्लंडचे आहेत सायमन हॅरिस, आईसलँडचे आहेत बजरानी बेनेडिक्टस, क्रोएशियाचे आहेत आंद्रेज प्लेकोविक आणि नेदरलँडचे आहेत डिक शूफ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. भारत मंगोलिया संयुक्त लष्करी सराव ज्याचं नाव आहे नोमॅडिक एलिफंट याची 16वी आवृत्ती कोठे सुरू झालेली आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उमरोई या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो कुठे आहे? आपल्या भारतामध्येच आहे. तर त्या ठिकाणी नोमॅडिक एलिफंटची 16वी आवृत्ती सुरू झाली आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारत मंगोलिया संयुक्त लष्करी हा जो काय आहे ज्याचं नाव आहे नोमॅडिक एलिफंट, कितवी आवृत्ती या ठिकाणी सुरू आहे? तर 16वी. उद्दिष्ट काय याचं? तर लिहून घ्या, निमशहरी आणि डोंगराळ भागामध्ये अर्ध पारंपरिक ऑपरेशन्समध्ये दोन्ही देशांच्या सैन्यामधील संवाद सुधारणे हे याच्या मागचं मेन एम आहे. दरवर्षी हा प्रशिक्षण कार्यक्रम आळीपाळीने म्हणजे एक वर्ष मंगोलियामध्ये असतो, एक वर्ष भारतामध्ये असतो, असं अल्टरनेटिव्हली या ठिकाणी हे काय असते तर लष्करी सराव आयोजित केला जातो. मग याच्या अगोदरची 15वी आवृत्ती झाली 2023 मध्ये, ती कुठे झाली? तर स्वाभाविक आहे मंगोलिया या ठिकाणी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या लष्करी सरावाबद्दल. तर भारतासोबत इतर देशाचे जे काही महत्त्वाचे सराव आहेत त्याच्यावरती 2-3 मिनिटांमध्ये आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. कुरुक्षेत्र हा जो काही सराव आहे तो भारत आणि सिंगापूर दरम्यान आहे. नोमॅडिक एलिफंट हा सराव भारत आणि मंगोलिया दरम्यान आहे. शक्ती हा सराव भारत आणि फ्रान्स दरम्यान आहे. ऑस्ट्राहिंद हा सराव ऑस्ट्रेलिया आणि भारतादरम्यान आहे. वीर गार्डियन हा सराव भारत आणि जपान दरम्यान आहे. सूर्यकिरण हा सराव भारत आणि नेपाळ दरम्यान आहे. युद्धाभ्यास तारकश कॉप इंडिया हे सराव भारत आणि अमेरिका दरम्यान आहेत आणि गरुडा शक्ती भारत आणि इंडोनेशिया दरम्यान आहे. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण संस्था कोणत्या राज्यामध्ये स्थापन केली जाईल? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण संस्था स्थापन केली जाणार आहे. लगेच आपल्या राज्याबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी या ठिकाणी गुजरात राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, एक्झामला विचारले जातात, चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा.
ग्रीन मॅपल फाउंडेशनने अलीकडेच तेलंगणाचा वृक्षपुरुष म्हणजेच काय मॅन ट्री किंवा tree man of Telangana state असं म्हटलं तरी काय हरकत नाही, ही पदवी कोणाला प्रदान केली आहे? तर पर्याय क्रमांक बी एन बलराम या व्यक्तींना या ठिकाणी ट्री मॅन ऑफ तेलंगणा या पदवीने सन्मानित करण्यात आलं आहे. कारण काय, कशासाठी पुरस्कार दिला, लिहून घ्या. तेलंगणातील 6 वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये 18,000 रोपे लावल्याबद्दल आणि 35 लहान लहान जंगलाची निर्मिती केल्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दरवर्षी ग्रीन मॅपल देशातील पर्यावरण संरक्षणासाठी काम करणाऱ्या प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील तसेच खाजगी क्षेत्रातील कंपन्या आणि प्रभावशाली व्यक्तींना असं प्रोत्साहन पुरस्कार या ठिकाणी प्रदान करत असतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. अलीकडेच दोहा, दोहा कुठं आलं तर कतार या ठिकाणी आहे, कतारची राजधानी आहे दोहा. तर दोहा या ठिकाणी संयुक्त राष्ट्रसंघाच्या अफगाणिस्तान परिषदेमध्ये प्रथमच कोणत्या देशाने भाग घेतलेला आहे? पर्याय क्रमांक ए तालिबान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. 3-4 पॉईंट आहेत, लिहून घ्या. अफगाणिस्तानावरती राज्य करणाऱ्या तालिबानने पहिल्यांदाच संयुक्त राष्ट्रांच्या अफगाणिस्तान परिषदेमध्ये भाग घेतला. अफगाणिस्तानावरती संयुक्त राष्ट्रांची तिसरी परिषद कतारची राजधानी दोहा येथे पार पडली. भारतासह जगातील कोणताही देश अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला या ठिकाणी अजून तरी मान्यता दिलेली नाही किंवा अप्रुव्हल दिलेली नाहीये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. भारत सरकारने साथीच्या रोगाविरुद्ध तयारीसाठी कोणत्या बँकेसोबत कर्जपत्रावरती स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी ADB bank, म्हणजेच काय एशियन डेव्हलपमेंट बँक, आशियाई विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल. 2 पॉईंट लिहून घ्या. भारताची आरोग्य व्यवस्था तयार करण्यासाठी आणि भविष्यातील साथीच्या रोगांविरुद्ध एक चांगली प्रणाली विकसित करण्यासाठी भारत सरकारने आशियाई विकास बँकेसोबत 170 दशलक्ष USD dollar धोरण आधारित कर्जावरती स्वाक्षरी केलेली आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय आरोग्य धोरण 2017चे उद्दिष्ट सर्वांना दर्जेदार आरोग्य सेवा प्रदान करणे हे याच्या मागचं काय आहे, मेन पर्पज आहे. ADB सोबत स्वाक्षरी केली आहे. ADB मी फुल फॉर्म आत्ताच सांगितला. याची स्थापना झाली 19 डिसेंबर 1966ला. अध्यक्ष आहेत मात्सुगु असकावा, मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व आहे 68 देशांकडे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. बांगलादेशच्या नौदलाने 800 टन वजनाच्या सी टगसाठी भारताच्या टिंबटिंब सोबत करार केलेला आहे, पार्टनरशिप केलेली आहे. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Garden Reach Shipbuilders and Engineers या कंपनीसोबत या ठिकाणी बांगलादेशच्या नेव्हीने, नौदलाने 800 टन वजनाच्या सी टगसाठी करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. भारताच्या पहिल्या सौर मोहिमेने म्हणजेच आदित्य L1ने याच्या अंतराळयानाने टिंबटिंब दिवसामध्ये आपला पहिला प्रभामंडल कक्षेचा जो काही प्रवास आहे तो पूर्ण केलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी, पहिल्या या ठिकाणी 178 दिवसामध्ये हा टप्पा पूर्ण केलेला आहे.
इस्रोने श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रातून, आपण मगाशीच पाहिलं कुठे आहे, आंध्र प्रदेशमध्ये, त्या ठिकाणाहून PSLV C57 द्वारे आदित्य L1 mission प्रक्षेपित केलं होतं. मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काही आदित्य L1 mission आहे ते केव्हा लॉन्च करण्यात आलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारत सरकारने अधिकृतपणे ऑफिशियली डिजिटल इंडिया कधी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए 1 जुलै 2015ला. 2 पॉईंट लिहून घ्या जाता जाता. डिजिटल इंडिया कार्यक्रमाला 1 जुलै 2024 रोजी 9 वर्ष पूर्ण झालेली आहे. 1 जुलै 2015 रोजी भारत सरकारने अधिकृतपणे हे लॉन्च केलं होतं डिजिटल इंडिया न्यू इंडिया ही थीम. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पशुपालक शेतकऱ्यांवरती कर लादणारा पहिला देश कोणता ठरला आहे? इटली, डेन्मार्क, इंडोनेशिया की नॉर्वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ट्राय करा. बिंदासपणे या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.